नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. अण्णांचा पगार झाला की पगारातली ठराविक रक्कम अण्णा आईला द्यायचे किरकोळ खर्चायला. त्यामध्ये दूध बिल, भाजीपाला, इतर किरकोळ खर्च वजा करता थोडीफार शिल्लक राहायची, ती आई बचत करून ठेवायची. घरात एक गोदरेज कपाट सार्वजनिक. आई, अण्णा, आम्ही पाच भावंडे असे सगळे मिळून सात जणांमध्ये ते बिचारं तीन बाय सहाचं गोदरेजचं लोखंडी कपाट स्वतःहून समर्पित झालेलं असायचं आम्हाला. शिवाय काचही फुटलेली त्याची. गेल्या पंचवीस वर्षात त्याला परत काच लागली नाही. तो काळ ही तसाच होता. अण्णा शिक्षक, त्या काळी पगार कितीसा राहणार? त्यावेळी समाजातला आर्थिकदृष्ट्या सगळ्यात कमकुवत पेशा होता शिक्षकी. घरखर्च, पाच जणांचे शिक्षण, कपडे, वह्या, पुस्तकं, आजारपण यातच त्यांची महिनाअखेर दहाव्या दिवशी सुरू व्हायची. झाकलेल्या पाटीसारखी अवस्था. एक कोंबडं झाकावं तर दुसरं आरवायचं. अशावेळी आईची मदत व्हायची. म्हणतात की घरची स्त्री लक्ष्मी असते, घरात धनधान्याला बरकत असते. अण्णांचा पगार वाटून संपलेला असायचा तेव्हा आईचा घरासाठी खर्च सुरू व्हायचा साचवलेल्या बचतीतून. कुणाचा हात पोहोचू शकणार नाही किंवा कुणाचं सहज लक्ष जाऊ नये म्हणून घरातल्या घरात साचवून ठेवायची ती वेगवेगळ्या क्लुप्त्या करून. आणि पैशांकडे हात आपोआप आकर्षित होत असणारा मी. नकळत डबोलं मिळायचं मला तिचं. कुणाला सांगणार नाही म्हणून किरकोळ कमिशन घ्यायचो मी. पण ते सर्व ती घरासाठीच करते हे त्या बालकिशोर तरुण वयातही समजायचं. एकदा टेप रेकॉर्डचा एक्सटर्नल स्पीकर बॉक्स टाराटारा आवाज काढायला लागला. कालपर्यंत चांगला वाजणारा बॉक्स असा काय वाजतोय म्हणून वर चढून काढला दुरुस्तीला. घरातल्या घरात दुरुस्तीचा उपाय म्हणून घेतला उघडायला. मागे कव्हरला वरून बोटभर गॅप होता त्याला. चारही कोपऱ्यातले स्क्रू काढल्यावर कव्हर अलगद काढले नि आतमध्ये प्लास्टिक हिरव्या पिशवीत कसलीशी पुरचुंडी दिसली गुंडाळलेली. पिशवी उघडली, त्यात शंभर, पन्नास, वीस, दहाच्या नोटा एकमेकात गुंडाळून मस्त आराम करत होत्या. हजार पंधराशे सहज असतील. अल्लाउद्दीनचा खजाना लागला जसा हातात. आई बघत होती. म्हटली, आण इकडे. पन्नास रुपये कमिशनवर दिले परत अण्णांना न सांगण्याच्या बोलीवर. नंतर त्याच पैशाचा घरातला पहिला ceiling Delhi made fan fitting charge सहित तिने बसवला. त्याआधी मुंडी इकडून तिकडे हलणारा टेबल फॅनच असायचा. चाळीतलं घर म्हणजे एकेकाळी विडी उद्योगाचं ऑफिस होतं. स्वयंपाकघरात एका बाजूला कप्पेच कप्पे, एकावर एक कौलापर्यंत एकमेकांच्या बाजूला भिंतीत बनवलेले. भिंतीच जवळजवळ दीड फूट जाडीची.
जवळजवळ वीस पंचवीस कप्पे असतील. स्वयंपाकघरातील सगळ्या वस्तू सहज बसायच्या त्यात. त्यातल्या एका वरच्या कप्प्यात सहा सात फुटावर पाहुणा गणपती ठेवलेला असायचा. म्हणजे गणपती वर्षभर जपून ठेवायचा. पुढल्या वर्षी गणपती बसवायचा आणि मागच्या वर्षाचा गणपती मग विसर्जन करून नवीन आणलेला गणपती पुढे वर्षभर ठेवायचा. प्रथाच आहे ती घरातली. बोटांना परत वळवळ आली. म्हटलं धूळ साचली तर पुसून घ्यावा. वर चढलो, काढला तो गणपती साफ करायला. फडकं घेतलं. प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा खालून पोकळ असलेला गणपती तो. उलटा केला तर परत प्लॅस्टिकची पुरचुंडी. देवानं दान दिलं परत. आईनं धपाटा टाकला. म्हटली, कुठं कुठं हात पोचतो तुझा. कमिशन बेसिसवर परत मिळाले तिला. पुढे डमरूसारखा नवीन टेपरेकॉर्ड घ्यायला तिनेच ते पैसे दिले होते. पुढे कधी कपाटांच्या पायाच्या खाचेत, ड्रॉवरच्या बाजूच्या जागेत असे कितीतरी वेळा सापडले. कितीतरी वेळा तिने साचवलेल्या पैशातून घराच्या गरजा पूर्ण केल्या, जशा जमतील तशा. ना स्वतःसाठी काही दागिना केल्याचं आठवतं, ना कधी साड्या, मेकअप तर कधी आठवतच नाही तिनं केल्याचं. साधी पावडर काय ती तेवढं लावताना दिसायची. साधी भोळी भाबडी, साधं आयुष्य. वडिलांची मिळकत जेवढी त्यावर गुजराण करत जपलं सारं. हट्ट नाही की हेका नाही, परिस्थितीशी समझोता. वडील रिटायर्ड झाल्यावर वडिलांनी हौसेने केलेल्या बांगड्या बहिणीच्या लग्नात सरळ मोडायला देऊन टाकल्या. मुलगा झाला त्यावेळी मला अकरा हजार साचवलेले घेऊन आली द्यायला. वडील अंथरुणाला खिळले तेव्हाही त्यांच्या दर महिन्याला काढलेल्या साचवलेल्या पेन्शनमधूनच त्यांचे औषधपाणी, दवाखाना झाला. माझी मदत म्हणून किरकोळच. वडील गेले तेव्हाही रीतिरिवाजाप्रमाणे जेव्हा घरातील डबे धुवायला घेतले तेव्हाही कितीतरी डब्यात हजार पंधराशे सापडले. पुरचुंड्या करून त्यावर आकडा लिहून ठेवलेल्या. तिला विचारलं तर भोळ्या मनानं म्हटली, मलाही नाही माहीत. व्यवहारिक नव्हतीच ती कधी, अन जमलंही नाही तिला कधी. स्वतः ॲडमिट झाली तेव्हाही तिचीच बचत कामी आली दवाखान्यासाठी. तिच्या उत्तर कार्यासाठी झळ नाही देऊन गेली जातानाही. आई, तुझ्या बचतीतले पैसे तुझ्या दवाखान्यासाठी खर्च होऊन शेवटचे उरलेले नऊशे रुपये तसेच ठेवलेत ग डब्यात तुझ्या. दहा रुपयाचे खूप सारे कॉईनही तसेच राहू दिलेत लक्ष्मीपूजनाचे. एका लक्ष्मीची एका गृहलक्ष्मीने केलेली पूजा खरंच भोळी असायची. श्रद्धा खूप तुझी, देवानं दिलंही सढळ सारं. खूप हौशेने साजरी करायचीस तू लक्ष्मीपूजन. डब्याला कुलूपही तसंच आहे. तू शिसपेन्सिलनं लिहिलेली हिशोबाचे कागदही तसेच ठेवलेत तुझ्या डब्यात. कमिशन नकोय ग मला. आई मग ती आधुनिक असो की आपल्या वेळची असो, आई म्हणजे आईच असते, सर्वांची सारखीच असते.
तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.